नमस्कार मित्रांनो, आज श्रीरामनवमी, प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस. आपल्या सगळ्यांना श्रीरामनवमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय. आजच्या दिवशी एक वेगळा विषय निवडलेला आहे, कारण आज एक पुनर्जन्म झालेला आहे. हा पुनर्जन्म कशाचा असं विचाराल तर पुनर्जन्म आधुनिक रामसेतूचा. प्रभू श्रीरामांनी लंकेत जायला वानर सेनेच्या मदतीने समुद्रात श्रीराम लिहिलेले दगड टाकून ते सगळे दगड तरंगले आणि त्याच्यातनं रामसेतू तयार झाला, अशी हिंदूंची श्रद्धा आहे. ती श्रद्धा इतिहास असल्याचा पुरावा म्हणून जो रामसेतू अस्तित्वात आहे त्याच्याकडे बघितलं जातं. पण अशाच प्रकारे रेल्वेद्वारे भारत आणि श्रीलंकेला जोडण्याचा प्रयत्न 19व्या शतकाच्या उत्तरार्धात झाला होता. त्याचा खर्च खूप जास्त असल्यामुळे त्याला यश मिळालं नाही. पण भारतात मंडपम ते धनुष्यकोडी असा एक रेल्वेचा पूल उभा राहिला आणि तो 100 वर्षापेक्षा जास्त काळ टिकला. 2022 साली हा पूल रिटायर झाला, हा पूल मोडीत काढण्यात आला आणि त्या रामसेतूचा आज पुनर्जन्म झालेला आहे. हा रामसेतू एका अर्थाने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारनी बांधलेला आहे आणि त्याचं लोकार्पणही आज नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं. आज भाजपाचाही 45वा वर्धापन दिन आणि त्यामुळे हा विशेष योग आज जुळून आलेला आहे. हा व्हिडिओ करताना एक गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी सांगतो, हे काही पेड प्रमोशन नाही आहे, परंतु आज रामनवमी आहे आणि त्यामुळे म्हणून विचार केला की असे जर काही महत्त्वाचे दिवस असतील तर त्या दिवशी काही चांगलं वाचावं यासाठी आपल्या सगळ्यांना काही सुचवत आहे. ऐतिहासिक राम हे पुस्तक मूलतः डॉक्टर निलेश ओक यांनी लिहिलेलं आहे आणि अलका गोडबोले यांनी अनुवादित केलेलं आहे. ठाण्याच्याच परममित्र पब्लिकेशननी प्रसिद्ध केलेलं आहे. माझंही पुस्तक परममित्र पब्लिकेशन्सनीच प्रसिद्ध केलं होतं आणि त्यामुळे त्यांच्याशी बऱ्याच वर्षांपासूनचा स्नेह आहे. आणि या पुस्तकामध्ये रामायणाचा कालखंड, म्हणजे आपल्याला आधी वाटतं की रामायण हे महाकाव्य होतं आणि बुद्धिभ्रमित करण्याचा प्रयत्न म्हणून सांगितलं जातं की एकच रामायण नव्हतं तर 100 रामायण होती, एका रामायणात राम आणि सीता बहीण भाऊ होते. म्हणजे या सगळ्या डाव्या कम्युनिस्ट लोकांनी आपली श्रद्धा पोखरून काढण्यासाठी अनेक प्रयत्न केलेले आहेत. तसा रामायणावरही आघात करण्याचे प्रयत्न झाले, पण सगळ्यांसाठी वाल्मिकी रामायण हे एका प्रकारे स्टँडर्ड मानलं जातं, कारण सगळ्यात पूर्वीचं जे मूळ रामायण आहे ते वाल्मिकी ऋषींनी रचलं होतं. आणि कालांतराने असं सांगण्याचा प्रयत्न केला होता की हे वाल्मिकी रामायणाचा कालखंड हा सुमारे 1500 वर्षापूर्वीचा, इसवी सनापूर्वी 1500 वर्षापूर्वीचा होता. म्हणजे आजच्या दृष्टीने बघितलं तर 3500 वर्षापूर्वीचा होता. कारण पाश्चात्य विद्वानांनी असं दाखवायचा प्रयत्न केला की जगात जर पहिले कुठलं सिव्हिलायझेशन किंवा कुठली संस्कृती पहिले अस्तित्वात आली असेल तर ही सगळी युरोपियन संस्कृती अस्तित्वात आली आणि मग त्याच्यानंतर बाकीचे सगळे लोक अस्तित्वात आले संस्कृती म्हणून. पण रामायणाची कालगणना करण्याचा प्रयत्न केला गेला नव्हता. तो डॉक्टर निलेश ओक यांनी केला, त्याच्या आधी प.व्ही. वर्तक यांनी हा केला होता आणि त्याच्या आधारे हे पुस्तक रामायणाचा कालखंड इसवी सन पूर्व साधारणतः 12,500 वर्ष पूर्व, 12,223 म्हणजे साधारणतः 12,500 वर्ष पूर्वी रामायण घडलं होतं. आणि ते का घडलं होतं? कारण वाल्मिकी रामायणात जो आकाशाचा उल्लेख आहे तशी ग्रहस्थिती साधारणतः तेवढ्या काळापूर्वी होती आणि याचे पुराव्यानिशी याचं विश्लेषण केलेलं आहे. आणि त्यामुळे आपण हे पुस्तक ज्यांना उत्सुकता आहे त्यांनी वाचावं अशी माझी विनंती आहे. हे काही पेड प्रमोशन नाही आहे. पण पंबन पुलाकडे जर यायचं झालं तर जसे म्हणलं की भारतावर जेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं आणि तेव्हा ब्रिटिशांनाही श्रीलंकेबरोबरचा व्यापार महत्त्वाचा होता आणि हा व्यापार वाढवण्यासाठी जर तामिळनाडूतल्या रामेश्वरमहून श्रीलंकेच्या तलाईमनारपर्यंत जर पूल बांधता आला तर हा व्यापार सुलभ होईल अशी संकल्पना तेव्हा मांडली गेली होती. आणि याच्यामध्ये या पुलाचा खर्च तेव्हा साधारणतः 3 कोटी, बघा फक्त 3 कोटी रुपये, अर्थात तेव्हा रुपयालाही किंमत होती. माझ्याकडे लहानपणी होते चांदीचे एवढे मोठे डब्बू रुपये होते. आताचा रुपया एवढासा छोटासा झालेला आहे, पण ठीक आहे, कालाय तस्मै नमः. पण 3 कोटी रुपये ही त्याची प्रस्तावित खर्च होता आणि हा खर्च खूप जास्त आहे म्हणून तेव्हाच्या ब्रिटिश सरकारनी, जे ब्रिटिशांच्या भारतातील सरकारनी तो प्रस्ताव हाणून पाडला आणि मग श्रीलंकापर्यंत नाही तर किमान मंडपम ते धनुष्यकोडी अशा प्रकारचा सुमारे 2.5 किलोमीटरचा सागरी पूल बांधण्याचे प्रयत्न सुरू झाले. 1911 ते 1914 या कालखंडात त्याचं बांधकाम करण्यात आलं होतं. त्याच्यासाठी स्टेनलेस स्टील लंडनहून आणण्यात आलं होतं. याचं कारण म्हणजे अशा प्रकारचा समुद्र, त्याच्यामध्ये करोजन ज्याला म्हणतात की पुलाची झीज होण्याची भीती, वादळं, यामुळे हा पूल उभा कसा राहणार ही चिंता होती. पण तेव्हा ब्रिटिश स्थापत्यकारांनी हा पूल उभा करून दाखवला. साधारणतः 12.5 मीटर उंचीवर समुद्राच्या सपाटीपासनं हा पूल बांधण्यात आला होता आणि त्याच्यावरनं कालांतराने रेल्वे सेवा सुरू झाली आणि ही जी सेवा मीटर गेज सेवा होती ती 1960च्या दशकापर्यंत सुरळीत चालली. त्याच्यानंतर एकदा वादळ आलं आणि या वादळामध्ये सुनामीमुळे किंवा लाटांमुळे या पुलावरनं वाहतूक होणारी रेल्वे वाहून गेली होती. त्याच्यात सुमारे 200 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. 1964 सालची ही घटना आणि त्यामुळे हा पूल बंद करण्यात आला. कालांतराने त्याची डागडुजी करण्यात आली, पुन्हा रेल्वे सेवा सुरू करण्यात आली, पण त्याला 21वं शतक एका प्रकारे उजाडलं होतं. मधल्या काळात राजीव गांधींच्या काळात या पुलाला समांतर असा एक रस्त्याचा पूल बांधण्यात आला. या पुलाखालनं ज्या सागरी वाहतूक असायची ती सागरी वाहतूक होणं शक्य झालं आणि त्यामुळे धनुष्यकोडी मंडपम हे अंतर कापता येणं शक्य झालं. कालांतराने ई श्रीधरन, ज्यांनी कोकण रेल्वेचे ज्यांना जनक, दिल्ली मेट्रोचे जनक म्हटलं जातं, त्यांनी प्रयत्न करून हा पूल पुन्हा सुरू केला, पण तो पूल मात्र लवकरच तकलादू होऊ लागला, कारण अशा प्रकारे समुद्रात खारी हवा आणि वादळं याच्यामुळे पूल जास्त काळ टिकू शकत नाही. आणि दुसऱ्यांदा जो पूल बांधला तो फार काही टिकला नाही आणि त्याच्यात म्हणजे आता काही वर्षापूर्वी त्याला तडे जायला लागले आणि नंतर असं लक्षात आलं की हा पूल वापरण्यास योग्य नाही आणि त्याच्यामुळे हा पूल 2016 साली त्याची दुरुस्ती करण्यात आली, पण अवघ्या 6 वर्षात हा पूल वापरास योग्य नाही असं लक्षात आलं. तेव्हा त्याच्या जागी नवीन पूल बांधायचं ठरलं आणि हे काम पंतप्रधान नरेंद्र मोदींनी खांद्यावर घेतलं आणि अवघ्या 4 वर्षात पूर्णही करून दाखवलं. आत्ताचा जो पूल आहे त्याच्यामध्ये तो एक जगातलं आश्चर्य असं मानला जातो, कारण हा रेल्वेचा पूल आहे ज्याच्यामध्ये संपूर्ण एक मोठं जहाज त्याच्यातनं जाण्यासाठी, अर्थात तो समुद्र उथळ आहे त्यामुळे खूप मोठी जहाजं काही तिकडनं जाऊ शकत नाही, पण सगळ्यात मोठ्या बोटीही जाण्यासाठी या पुलाचा एक भाग वरती उचलला जातो, खालनं जहाज पास होतो आणि त्याच्यातनं नंतर तो पूल पुन्हा रेल्वेचा पूल येऊन मूळ जागी येतो आणि त्याच्यामुळे रेल्वे सेवा त्याच्यावर सुरू होते. या पुलामुळे पूर्वी तिथे मीटर गेज होती, नंतर ती ब्रॉडगेज करण्यात आली, नंतर तो पूल बंद झाला. आता पुन्हा एकदा या पुलावर ब्रॉडगेजमध्ये वंदे भारत गाड्या जाऊ शकतील एवढी स्ट्रेंथ, एवढी ताकद या पुलाची आहे.
आणि त्याच्यामुळे हा पूल आज पूर्ण झाल्यामुळे कदाचित भविष्यात हा पूल पुढे नेऊन श्रीलंकेपर्यंत त्याचा विस्तार करण्याचा, जो रामसेतूचा जो तिथे मध्ये समुद्रात जे दगड आहेत त्याचा सगळ्याचा फायदा घेऊन तो जर श्रीलंकेपर्यंत नेण्यात आला तर खऱ्या अर्थाने जवळपास 100 वर्षानंतर, 100-125 वर्षानंतर जे भारत आणि श्रीलंकेला जोडण्याचं काम जे ब्रिटिशांनी तेव्हा स्वप्न बघितलेलं आणि प्रभू श्रीरामांनी जे स्वप्नवत वाटणारी गोष्ट ही सत्यात आणली होती. अर्थात ते अशा गोष्टी बोललं की लगेच लोक पुरावे मागतील, मग तुम्ही बघितलं होतं का वगैरे, त्यामुळे मी त्याच्यात शिरत नाही. पण जे स्वप्न ब्रिटिशांनी तेव्हा बघितलं होतं भारत ते श्रीलंका पूल बांधण्याचं, तशा प्रकारे हे 39 किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यामुळे हा पूल बांधता येऊ शकतो. मुंबईला आपण अटल सेतू जवळजवळ 21-21.5 किलोमीटरचा अटल सेतू बांधलेला आहे. तशा प्रकारचा पूल बांधणं अवघड नाही. चीनने तर 45 किलोमीटरचा सेतू बांधलेला आहे. मुद्दा आहे की त्याच्यातनं श्रीलंकेशी पुलानी जोडून श्रीलंकेचा काय फायदा होणार आणि भारताचा काय फायदा होणार आणि जो खर्च येतो त्याच्यातनं वसूल होऊ शकेल का? पण एका प्रकारे आधुनिक स्थापत्यशास्त्राचा आविष्कार म्हणून या पुलाकडे बघितलं पाहिजे. आणि शब्द दिल्याप्रमाणे नरेंद्र मोदींनी हा पूल मोदी सरकारने अतिशय जलद गतीने बांधून पूर्ण केलेला आहे. अशाच प्रकारचे अनेक पूल, जसा अटल सेतू आहे तसं जम्मू काश्मीरमध्येही रेल्वे नेताना आश्चर्य वाटावं असे पूल बांधण्यात आलेले आहेत. मणिपूरमध्ये अशाच प्रकारचे पूल बांधण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळे एका प्रकारे प्रभू श्रीरामांची वानरसेना आता पुन्हा एकदा फुल फोर्समध्ये पूर्ण ताकदीनिशी भारताचं निर्माण करण्यासाठी सज्ज झालेली आहे आणि त्यासाठी मोदी सरकारचं अभिनंदन करण्याची गरज आहे. हा पूल लोकार्पण झाल्यामुळे एका प्रकारे धनुष्यकोडी, रामेश्वरम या सगळ्या भागात पर्यटक जे जातात त्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढेल आणि हा भाग देशापासून तोडायचा जो कुटील डाव तिथल्या द्रविड विचारसरणीच्या सरकारने आखलेला आहे त्याच्यासाठी सातत्याने वाद उकरून ते भारत विरुद्ध कधी तमिळनाडू, कधी दक्षिण नाडू, कधी चार राज्य असं असं जे सगळं करण्याचा प्रयत्न करतायत त्याला ही चपराक असेल अशी मला खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.